आपण नेहमी खासगी आणि नामांकित शाळेकडून विद्यार्थी आणि पालकांची आर्थिक पिळवणूक केल्याचे चित्र पाहतो. मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांचे निकाल जाहीर झाले असून शाळांमधून आता विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी घेण्यासाठी शाळेत जात असताना चित्र दिसते. अनेक विद्यार्थिनी पाचवी, सातवी, आठवी अशा वर्गातून पास झाल्यावर आपले दाखले पुढील शिक्षणासाठी शाळेतून काढण्यासाठी पालक जिल्हा परिषद शाळेत जात असतात. मात्र या विद्यार्थ्यांकडून चक्क शाळा सोडल्याच्या दाखल्याच्या नावावर पाचशे रुपये घेण्यात येत आहे. याची तक्रार पालकांनी केली, त्यामुळे पालकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड बसत आहे. शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी किती पैसे घ्यायचे याबाबत कोणताही नियम नसल्याचा कायदा नाही, तर अनेक मुख्याध्यापक शाळा सुधार निधी म्हणून पैसे घेत असतानाचे चित्र जिल्ह्यामध्ये दिसत आहे. या मुद्द्यावर अनेक पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. चला तर मग बघूया.
वरिष्ठ प्रा प्राथमिक शाळा सुधार निधी शैक्षणिक उठाव कार्यक्रम.
हम्म? तुला वाटलं असेल पाला रे, हार टाकला होता, कोणी पाहिला होता? हा कोणता?
सर, इसकी कॉपी भेजूँ क्या तुम्हें व्हाट्सएप? ये देखो, पंद्रह तारीख भी यहाँ लिखी हुई है. पंद्रह तारीख को ऐसा कोई मीटिंग हुई नहीं, ये सब अपनी मर्जी से लिखा है. हाँ मैडम, आओ ना एक मिनट के लिए. हाँ हाँ, पावती है मैडम?
साइट पर जाना पड़ेगा, नहीं तो लेबर मोर जात तो काही काम नहीं करत.
Teacher.
Yes.
Books. Teacher. Student. Dash. Ground.
Ground.
Project room.
हा.
त्याचे पैसे घेतले जात नाही. शाळा समितीने ठराव घेतलेला आहे. शाळा पंधरा तारखेला पंधरा चारला मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये की पालकाकडून उचित त्यांच्या उचिताप्रमाणे अनुदान म्हणून त्यांनी पैसे द्यावं टी सीच्या मोबदल्यात, जेणेकरून शैक्षणिक उठावाअंतर्गत त्याचा उपयोग करण्यात यावा, यासाठी अनुदान दिले आहे. एकोणतीस एकोणतीस मुलींचे टी सी
प्र प्रत्येकी मुलाकडून पाचशे रुपये टी सी घेतले आहे.
शाळेकडून.
शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणत्याही प्रकारची फी आकारली जाऊ नये. अशी फी कोणत्या शाळेमध्ये आकारली जात असेल तर त्याची रीतसर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल.
परंतु त्यासाठी टी सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला देतानाच हे पैसे घेतले पाहिजेत असा हा भाग नाही. याची चौकशी करू आम्ही रीतसर आणि जर दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करू.
हाँ सर, कैसा है, यहाँ पे पता चला मुझे कि यहाँ का जो हेडमास्टर है और टीसी के जो पैसे ले रहे हैं, नहीं लेना चाहिए उसने पाँच पाँच सौ रुपये। तब कैसा सर, यहाँ पे गरीब आदमी के बच्चे पढ़ने आते हैं, पाँच पाँच सौ रुपये कैसा है बहुत हो जाता है। तो कैसा है, नहीं लेना चाहिए पाँच पाँच सौ रुपये, इसकी कार्रवाई होना चाहिए उसके ऊपर में और वापस भी होना चाहिए पैसे उनके। ऐसा कुछ नहीं लिखा गया है। अब उसने क्या किया है वहाँ पे काला पीला, वो भी मुझे मालूम नहीं है। और जब उसको हमने ठहराव की वो मांगे।
मैं किसानी और मजदूरी करता हूँ।
हम्म,
हाँ, पहली से लेके मेरी लड़की यहाँ पढ़ी है और टीसी के लिए आए जब आठवीं में गई तो सातवीं तक है यहाँ पे।
हम्म, हम्म।
इसके बाद में टीसी के लिए आया आठवीं के लिए तो पाँच सौ रुपये मांगे टी के लिए। और सुधारा कुछ तो भी लिखा है इसमें, नहीं मांगना चाहिए। बाकी मैं दे सकता हूँ, लेकिन बाकी सभी लोग नहीं रहते ना सक्षम।
जो सक्षम
सक्षम रहता तो बाहर पढ़ा, के लिए जिला परिषद स्कूल में पढ़ा, तो इसके सब ध्यान देना चाहिए।
मेरी लड़की पहली क्लास से सातवीं तक यहाँ पढ़ी है। हम टी सी के लिए आए, हमारे को सर ने पाँच सौ रुपये मांगे और हमने टी सी लिए सर से।
हम्म। अ, पैसे काय के पूछे नहीं क्या आपने पैसे?
नहीं जी, नहीं पूछे, वैसा नहीं पूछे हमने।
पर अम, बच्चे की टी टी सी के लिए आप जब आए तो अ, पैसे दूंगे तभी टी सी देंगे, ऐसे कुछ?
हाँ, सर को हाथ में पैसे दिए और हमने टी सी लिए फिर।
कुछ पावती वगैरह दी है?
हाँ, पावती दिए है।
कितने पैसे लिए?
पाँच सौ रुपये।
हो, मी शेतकरी आहे. माझी मुलगी तर पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत शिकलेली आहे. आता आठवीला गेली. टी सी काढायला इथं आल्यावर सरांनी म्हटलं की पाचशे रुपये लागतील. मी विचारलं की पाचशे रुपये कशासाठी? तर ते शाळा सुधार असं काहीतरी सांगितलं. पण आता आपण देऊ शकतो, पण सगळे देऊ शकणार असं वाटत नाही. तर हे खरं नाही आहे, घेणे योग्य नाही आहे. आम्ही गरीब माणसं, शेतकरी माणसं, मुलांना इथं पाठा परिषदला तर तिथं आपण बाहेरच्या शाळेत पाठवलं असतं ना.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर। साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर। आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.